राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरू लागलाय. तसंच राज्यात आज वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 6 जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह गारपिटीचा orange alert हवामानशास्त्र विभागाने दिलाय. तर 17 जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा, वादळी वारे, हलक्या ते मध्यम पावसाचा yellow alert इशारा देण्यात आलाय. विदर्भातील भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया आणि वाशिम जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपीट, विजांसह ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या 6 जिल्ह्यात orange alert देण्यात आलाय. तसंच नागपूर, वर्धा, गडचिरोली, अमरावती, अकोला, बीड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, ठाणे, पालघर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह पावसाचा yellow alert हवामानशास्त्र विभागाने जारी केलाय. तर उर्वरित राज्यात सोलापूर आणि सांगली वगळता सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाची शक्यता आहे. राज्यात मागील 24 तासात बहुतांश जिल्ह्यात कमाल तापमानाचा पारा 40च्या पार होता. विदर्भातील वाशिम जिल्ह्यात उच्चांकी कमाल 42.8 अंश तापमानाची नोंद झाली. मध्य महाराष्ट्रात मालेगाव येथे 42.4 अंश तर परभणी, सोलापूर, अकोला जिल्ह्यात उन्हाचा पारा 40च्या पार होता. मध्य प्रदेश, मराठवाडा, कर्नाटक ते दक्षिण तमिळनाडूपर्यंत दक्षिणोत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान निर्माण झालं असून पुढील 4 दिवस राज्यातील विविध जिल्ह्यात पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे.